थोडस काय नाही होत.
अगं तू लाल करशील.
चल पटपट.
बावड्या, असं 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 इकडे इकडे.
हा, इकडे ये.
Guys, welcome to my channel. तर आजचा आधीचा इथला शेवटचा दिवस आहे मम्मीच्या घरचा. पंधरा दिवस आधी इथं होता ऑपरेशन झाल्यानंतर ना. तर आम्ही जाणार आहे पुण्याला आधीला घेऊन आणि स्टिचेस पण काढायचे, तर सगळं ह्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. डॉक्टरकडे जाणार आहे, परत काय काय करतोय, मम्मी काय काय देतीये, सगळं ह्या ब्लॉगमध्ये असणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खूप सारं प्रेम द्या. जावाई नाराज आहे जायचे म्हणून, काय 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 माहिती नाही. तुम्हाला बघायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खूप सारं प्रेम द्या. जायचं नाही का काय? आ आयो, रडायला येते का काय आता? ओय पोरे, ओय पोरा, बोकी मम्मी, त्या जावाला यायचं नाही ग, यायचं नाही. हा राहू दे, होय राह इथंच, मी जाते आता. लय भांडणं करतो आम्ही, आम्ही भांडणं करायलाच जन्माला आलोय. नाही नाही, फायदा नाही काही म्हणायला. हा असू दे ओली. काय म्हणली?
एक तापलं तर एकाने समजून घ्यावा.
हा समजून घेती त्या जावायला.
दोघं तापत होत.
दोघं तापतो म्हणजे. हा तर काय काय बोलती ग तू?
काय फायदा आहे होय तापून?
त्याला यायचं नाही वाटतं, बारीक तोंड केली.
हा का?
हा चांगलं राहिले ना ग पंधरा दिवस.
हा, आम्हाला पण करमायचं नाही अगं आता.
आता काय करती?
काय करते बाई, आम्हाला संध्याकाळी उभं वाढ सुटून.
हा ना, तिघच परत पंधरा दिवस होत ना ग.
हा हा, जाऊ दे आता, काय आहे त्याची त्याला काम आहे.
काय करायचं आता? ते मनातल्या मनात विचार करीन, सासूने जितका जीव लावला तितकी बायको लावी ती का नाही आता.
लाव लाव ग लाव,
लाव ग लाव, काय लावी ते मी मम्मी, तो दिलेला तो सगळं खातोय बरोबर.
तुझं खाईन ती.
हा खाईन. बघितलं ना रात्री कसा ओरडत होता, भात जास्त दिला तर.
अगं तू वाचच देत वास म्हणजे वास करावा.
<laughs> तुला मला डेमो दाखवायचा होता, तो जावाय कसा ओरडतो माहितीये का?
हा
हा ते नॉर्मल. आता तू सकाळी नाश्त्यात लाडू, अंड, एक ग्लास दूध देत होती थोड्या वेळाने चहा, त्याच्यानंतर जेवायचा.
हा हा हा, चहा दिलाच नाही, चहा द्यायचंच नाही, दूध दिलं त्यांना.
बरं, चहा नाही द्यायचा, जेवायला द्यायची.
हा.
जेवल्यावर परत चार साडेचार वाजता सफरचंद काय असल संत्री बिंत्री द्यायची खायला, खायचं.
हा, संध्याकाळी चहा खाय.
संध्याकाळी परत चहा खारी खायची, ती रात्री जेवायचं. तिकडं असं नाही करणार. हा, मी घरी नाही, स्वतःच्या मनाचं राज्य असणार आहे आता. आणि मी जरी असले ना रविवारी दिलं तरी तो नाही नाही करतो.
नाही नाही करायचंच नाही, येईन ते खायचं.
हा, नाही तर परत आणून सोडवीन तुझ्या जावायला इथे. अय आता मोबाईल फेकून देतो. अरे अय काय रे, जाऊ का दाजीला घेऊन?
काय ना मग काय.
जाऊ मग काय, घेऊन जाऊ ना, नको ठेवू ना.
हां. ना. पण काय आपण होत नाही काय ना.
<laughs> अभ्यास नाही होत हा ना बाई, त्याला काम नाही करता येत ना, इथे इंटरनेट नाही. इथं जर नेट चांगलं चालत असतं तर इथंच ठेवलं असतं तुझ्या दाजीला, माहिती का?
हां.
ए मम्मी जा घेऊन मग, काय म्हणतो अभ्यास होत नाही. हा आहे ना बाई, काम करायचं ना दाजीला. किती दिवस सुट्ट्या देणार त्यांचे सर, बरोबर आहे का नाही? मग जरा हा बरोबर बोलला है ना बाबा.
हा बघू मग काय.
हम्म, मग आज टाकं काढलं का मग बघू कसं जमते काम करायला, है ना.
हां.
हम्म. मंडळी या जेवायला आमच्याकडे आज आहे जेवायला चिकनची भाजी. येस, पप्पांनी लेट केले, पप्पांनी.
पहिल्यापासून आहे.
अहो रामकृष्ण हरी.
बर आता काय करायचं?
हॅलो. हा आलो आलो, एका निघालोय मंचरला. हा.
यांचं काम आहे मंचरला म्हणून यायला लागलेत. पप्पा ती कुंकू पुसा आता आणतोय. कपड्यांच्या दुकानावाल्याला फोन केलाय, शर्ट बिर्ट काहीतरी शिवायला टाकला असन. लयच अवघड आहे बघ, लंगड मारतय तंगड. सॉरी सॉरी, भारी दिसतोय राधे तू. ए काय चप्पल पाहिजे का मम्मी?
चप्पल.
चप्पल कुठे आहे का? एक होती ती
आहे ना.
बाहेरच आहे काय? नाही बाहेर नाही, नाही बाहेर लागते.
आता चालायला शिकवतील ना.
तिथं दोन आठवडे म्हणले अजून टोवर आणि याच्यावर निवर चालाय, ह्याच्यावर हिलवर.
झाली. हा मग तेच टो वरती चालताना पण लागलच ना.
बरं बरं लागतील चपला.
थोडं थोडं
मम्मी जीन्स वर नाही लावती ग मम्मी.
थोडस थोडस काय नाही होत.
अगं तू लाल करशील.
बघ किती छान लावलं आहे.
गप, एवढं मोठं लावलंय ते. सर म्हातारे चालले चप्पल घालून आतमध्ये. बघा जीन्स वर कोण कुंकू लावित वी.
भंगार टाकी.
हा असं देवली मी.
हा थोडस लाल करीत जा ना बा, नाही का तुला मग असं थोडस राहून ठेव.
थोडस लाल करीत जाऊ.
हा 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 बस बस, नको पुसू.
अगं मम्मी आहे ना ग, काय करती गप.
छान दिसते बा. बायचं लेणं कशाला केलं?
बाय चल ना चालले.
जा. एवढं खाते.
जबरदस्ती लावले, जबरदस्ती.
थांबा एक मिनिट.
का तुम्हीच काढता? घरीच काढले असते म्हणाव नाही का?
सगळं करणार म्हटल्यावर सगळं म्हणते मी. करून आले का सगळं? टाके पण काढून घ्यायचे होते घरी.
नाही, ती पट्टी काढूनच टाकायला सांगितली होती, पण ते रात्रीचं झोपताना आणि फक्त अं, तेव्हाच लावते.
चालताना वगैरे.
तर मंडळी आम्ही पोहोचलोय हॉस्पिटलमध्ये. आता स्टिचेस काढायचे आहेत आणि फिजिओच्या मॅडम नाही आहेत, तर बघू आता काय सांगतात डॉक्टर, तसं करूयात आणि मग जाणार आहे घरी. माझा डोळा खूप दुखतोय गाईज, हे बघा तुम्ही. ऑलरेडी लाल डोळे असतात आणि हा डोळा इतका दुखतोय, इतका मला डोळा उघडूशी पण वाटत नाहीये, एवढा दुखतोय. माहित नाही काय झालंय त्याला. सकाळपासून उठल्यापासून त्रास देतोय, लाल लाल झालाय. नाही नाही मैं देखूंगी ना.
देखने को.
हाँ
अ, वो इसमें काम करते है, वो लैब टेक्नीशियन है.
मग घरीच करायचे होते.
नाही नाही केलं, व्हिडिओ काढून झाला एक.
थोडं राहिलंय. सोल्युशन. नाही आंघोळ परवापासून आंघोळ केलेली जरा.
ओके.
दोन दिवसाला करत होता आंघोळ.
नाही, डायरेक्ट याच्यावर याच्यावर.
अच्छा.
ठीक आहे. ओके.
सगळं करून ठेवायचं बाजूला, तसं चालतो वगैरे तो, त्याचं सगळं करतो.
हा, तेच ना, एकटं माणूस असलं की जरा होतोच ना त्रास.
मम्मी बोलत होती त्याला इथे राहा एक तीन महिने अजून, पण इथे इंटरनेट प्रॉब्लेम आहे खूप. मग त्यांचं वर्क फ्रॉम होम आहे ना, होत नाही.
हा, त्यांचं काम पण असत.
होत असतं तर मग मला काही टेन्शनच नव्हतं.
हा, नाही घरात माणसं म्हणजे आजारी असले असं होतच ना की एकटं एकटं नको वाटत.
<laughs> हो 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 कोण
तर तुम्ही पण कामावरती जाणार म्हणल्यावर.
तो एकटाच राहणार. त्याच्या मम्मीला बोललेली आहे, बघू. मला नाही वाटत येतील त्या.
आणि मग पायऱ्या वगैरे चढता येते?
नाही, लिफ्ट आहे ना, लिफ्टने जाणार, मग आतमध्ये काही नाही.
नाही ना. हा, मग काय प्रॉब्लेम नाही. काय त्रास नाही.
चालायला वगैरे परत खाई खाली येलं तरी चालेल ना.
हा.
पाय वाकवता येत नाही अजून, सरांना तेच बोलते.
हम्म.
हम्म. Is oh my God, stitches काढलेत बघा.
तिथून ब्लड यायला लागलंय का?
हा हा, जरा दिसतंय ब्लडी ब्लडी.
हम्म, मग त्या सिस्टरांना थोडंसं म्हणजे ट्रॅव्हलिंग करून पुण्याला जाईपर्यंत त्यांना बँडेज करा म्हणावं, घरी गेल्यावर काढता येतं.
नाही, बँडेज नाही करायला सांगितलं, बँडेज नाही करायचे.
अरे पण मग बाहेर काढायला
नाही येणार ब्लड, तुम्हाला वाकवायचंय थोडी, ताण थोडी येणार आहे त्याच्यावर. स्टिचेस काढलेत ना म्हणून रक्त दिसतंय.
हे लावल्यावर घासल ना, हे घासल ना.
नाही येणार बाहेर. मग मगाशी सिस्टरला बोलायचं ना रे. कसला डेंजर एक्सप्रेशन होते बापरे, म्हटलं शपथ.
आले सिस्टर.
सिस्टर, ये हे लावलं तर चालेल का? स्टिचेस काढले ते. हा, आत्ताच जस्ट काढलेत. हे तर लावायलाच लागेल रे. पप्पामुळं लेट झाले, पप्पामुळं. डॅडी तुमच्यामुळं लेट झाले. बसा पटकन. मी घरी आलोय आणि हे माझ्या आईने एवढं सामान भरलंय. आता चाललोय आम्ही. आवरतीये मम्मी, शेंगा भाजतीये आम्हाला गाडीत खायला. तू आधीच भाजून ठेवायच्या ना ग शेंगा.
अगं आता ते लक्षात आलं, म्हणलं यांना भुका लागतील परत.
Very good very good. बुकिया चल इथंच बाहेर काढा मम्मी.
आवरा.
घट्ट काय बोलायला पकड, बोलायला.
हा हा, त्याला बरं
हा
उचल.
का.
हा, उचल, चल
बापरे,
अगे गंगी इकडे ये.
चल पटपट.
बावड्या, असा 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 इकडे इकडे ये बावड्या, इकडे या.
हा इकडे ये, सरक इकडे, सरक इकडे, पप्पाकडे जा, जा पप्पाकडे.
आणि टाक पप्पाच्या पायावर.
हा ठेव खाली. हा तुम्ही लय लाडवून ठेवलाय त्याला.
गंगी डोके येते.
<laughs> दमलं दमलं, लय काम करतोय रे.
तिकडे का मोकळं ठेवलं मग? कुठं? एवढं कंपाऊंड बनवलं.
तिला आता कवर टाकला बाळा.
अहो ती दरवाजे मारायची आहेत लोखंडाची.
आपल्या दोघांना व्हिडिओ काढायचा होता, इथं राहिला का? आता परत आल्यावर काढू. हा हा, बाय. हा.
मम्मावडे
ए, दारा आमचं काय अर्ध बघ, चालतंय.
अगं त्याचं काय घेती, जाऊ का?
आपलं नाच काम का आता.
टाटा
हा.
वा भेट.
डॅडी. हा तुमच्यामुळेच लेट झाले.
नाही काढूच नको फोटो.
मी नाही मोकळी बोलले, जा तिकडं.
तुला म्हणा मोकळाच नको.
नाही मी काढणारच नाही बोले, नाहीच काढणार.
काढ.
तिकडं पारेशात देतो सोडून.
<laughs> पप्पा तुम्हाला फॉरेस्ट मध्ये सोडणार आहेत.
अरे काय सोडते पाहू ना पाय.
हा ते सीट बेल्ट लावून.
मी मोकळं झालो. जायचंय ना.
नाही जायचं आज इकडे मुक्काम
घरी जायचंय ना डॅडी, काही बोलू नका घरी जाईपर्यंत. घरी सोडलं का मग काय बोलायचे ते बोला.
ए, मला आता जावई पण येणार नाही कुठं मध्ये सोडल्यावर.
तर मंडळी आम्ही पोहोचलोय घरी. हे बघा पसारा, याच्यामध्ये अंडी आहेत एवढी भरून, एवढे भरून लाडू दिलेत, बरंच काय काय माझ्या मम्मीने दिलेलं.
आपल्याला जायचं कुंभारड्या, तिथे एखादं तंगडी बिंगडी घालून झाकण लावून ठेवून दिली.
ही आमची पोरं आली नेमकी, सगळे आम्ही सोबत आलोय
त्या कुंभारवाड्यात पण लय ट्रॅफिक झालंय आता.
तो आधी बोजे बाय.
घरी असं मला वाटतंय.
नाही, आहे दोन हजार.
लय डेव्हलप.
मी घेतले ते बारा हजार रुपये गुंठा घेतले.
आम्ही फक्त एक मिनिट आधी आलोय, नंतर आरती आली.
काय
आता जरी ते पासष्ट लाख रुपये गुंठा.
काय म्हणतात पप्पा?
पैसे ते म्हणतात खारीचे.
पैसे
अजून काय म्हणते काय माहिती.
तिने सांगितलं होतं का तुम्हाला आणायला डॅडी?
मी नाही हाय म्हटलं बुवाजी ते म्हटलं नाही.
एटीएम कार्ड आहे का बरोबर? कार्ड आहे का बरोबर तुझं?
हा मग.
आहे ना, मग काय काळजी नाही.
सो गाईज आम्ही घरी आलोय आणि तुम्ही बघितलं पप्पा पण होते. पप्पा फर्स्ट टाइम घरी आलेले आणि पप्पांना छान वाटलं घर बघून. आणि आता रेट परत रिटर्न पण गेले ते. खूप वाईट वाट वाटत होतं पप्पा परत रिटर्न चाललेत. माझी सिस्टर पण आली आहे, तिला पण खूप वाईट वाटत होतं. पण पप्पा राहत पण नव्हते कारण मम्मी आणि Rutu एकटेच घरी आहेत. सो पप्पा गेले ते घरी, आता पोहोचले पण असतील. आणि आता रात्रच झाली आहे, मस्त आता झोपते कारण माझा हा डोळा खूप दुखतोय, तुम्हाला मी सांगितलं होतं. तो मला बिलकुल चैन देत नाही आहे. आता पण इतक्या वेळ मी जरा झोपली आहे आणि उठून जेवण करून परत एंड करते आहे ब्लॉगचा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.